प्रकाशा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीपर गीतांचा सदाबहार कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त. प्रकाशा येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक भारतीयांच्या मनात जागरूक करणाऱ्या, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांना मानवंदना देण्यासाठी जागरूक नागरिक मंचतर्फे 14 ऑगस्ट सायंकाळी 7 वाजता एक शाम राष्ट्र के नाम हा देशभक्तीपर गीतांचा सदाबहार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या देशभक्तीपर गीतांच्या सदाबहार कार्यक्रमाला प्रकाशातील संगीत विशारद विशेष पुरस्काराने सन्मानित इंजिनियर एकनाथ भोई, त्यांचे बंधू संदीप भोई, खापर येथील गायक प्रज्ञा जाधव तसेच त्यांच्यासोबत शिरपूर येथील प्रसिद्ध गायक यश निकम होते. कार्यक्रम गांधी चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ नाद ब्रह्म ग्रुप कडून देशभक्तीपर गीतांचा सदाबहार कार्यक्रम सादर करण्यात आला. या प्रसंगी गावातील राजकीय, सामाजिक तसेच शैक्षणिक, आरोग्य यांच्यासह विविध संस्थेचे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. माता सरस्वतीच्या प्रतिमेला पूजन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गायिका प्रज्ञा जाधव यांनी गणरायाचे पहिले गाणे सादर करत ग्रामस्थांच्या टाळ्यांचा वर्षाव पाहायला मिळाला. तसेच एकनाथ भोई, यश निकम, संदीप भोई यांच्या देशभक्तीपर गाण्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. एक शाम राष्ट्र के नाम या कार्यक्रमाला प्रकाशा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागरूक नागरिक मंचचे सदस्यांनी परिश्रम घेत कार्यक्रम विशेष केला. तसेच सहकार्य म्हणून दादा गणेश मंडळ व सिद्धार्थ नवयुवक मंडळ प्रकाशा यांचे सहकार्य लाभले.
LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.